आज श्रावण सोमवार, अर्थातच पहिला श्रावण सोमवार. आज सर्वत्र महादेवाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी आपापल्या पद्धतीने मनोभावे पूजा केली. सावंतवाडी शहरातील ऐतिहासिक श्रीदेव पाटेकर मंदिरात आज पहाटे युवराज लखमराजे भोसले व युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या शुभ हस्ते विधिवत अभिषेक पूजा संपन्न झाली. तदनंतर भाविकांसाठी दर्शन खुलं करण्यात आलं. यावेळी संपूर्ण सावंतवाडी तसेच कर्नाटक आणि गोव्यातील भाविकांनी आपापल्या पद्धतीने मनोभावे श्रीदेव पाटेकरांची पूजा व दर्शनाचा लाभ घेतला.
शंभु शरण आए मांगे भक्त जन ये, शंभु शरण आए मांगे भक्त जन ये, कष्ट निवारो दया करो, दर्शन शिव दे दो.
नमस्कार सर्व भक्तांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. भगवंत शिव आणि श्रावण यांचं अतूट नातं आहे. आपण आहोत सावंतवाडी संस्थानाच्या ऐतिहासिक अशा श्रीदेव पाटेकरांच्या मंदिरात. राजघराण्याचे वंशज अर्थातच युवराज आणि युवराज्ञी यांच्या शुभ हस्ते नुकतीच जी जी पूजा आहे, भऱ्या पहाटेपासून ती पूजा सुरू होती. जवळजवळ तीन साडेतीन तास ती पूजा संपन्न झालेली आहे आणि हजारो भाविक भक्त आता दर्शनासाठी येत आहेत. आपण जातोय पहिल्यांदा युवराज साहेबांकडे. युवराज साहेब, पहिल्यांदा आपल्याला श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. शिवांचं हे जे देवालय आहे, आपलं ग्रामदैवत आहे, आपल्या सावंतवाडीकरांचं वैशिष्ट्य असं की श्रीदेव पाटेकरांशिवाय कुठलंही कार्य होत नाही. आज कशा पद्धतीने आपण शुभेच्छा द्याल?
सगळ्यात प्रथम सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांना, सगळे इथले रहिवासी आहेत त्यांना सगळ्यांना मी श्रावणच्या शुभेच्छा देतो. आताच आपलं पूजा संपली आहे देव पाटेकरकडे, तर मी सगळ्यांना सांगेल की आपण सगळेजण सोमवार, ह्याच सोमवार झालं नाही तर पुढच्या सोमवारला जरूर आपण दर्शनासाठी यावं देव पाटेकरकडे, एवढंच मी म्हणेन.
युवराज साहेब, परिवारावर एक मोठं संकट आत्ताच होतं, यातून आपण सावरलं, पण तरी सुद्धा जी आध्यात्मिकता आहे किंवा इथली जी वैभवची वैभवशाली परंपरा आहे ती जोपासतात. आपलं अधिष्ठान जे आहे पाटेकरांकडे, आज काय मागणं केलं आपण पाटेकरांच्या चरणी, काय आपण आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या?
नाही, एवढंच मागणी केलंय की आपले सगळे इथले सिंधुदुर्गाचे सगळे वासियांना चांगलं एक यश मिळून दे, चांगलं आरोग्य असून दे, त्याच्यासाठीच आपण प्रार्थना केली. कुठेतरी पुढच्या पिढीला एक चांगलं प्रोत्साहन मिळून दे, एवढंच आम्ही त्यासाठी प्रार्थना करतो. आणि दरवेळी सारखं आपलं पूजा असते दर श्रावणच्या वेळी, तर आपण तेच प्रथा आपण पहिल्यापासून पाळतोय. आणि तसंच सगळे भाविक सिंधुदुर्गाचे आणि आजूबाजूच्या परिसराचे सगळेजण आपण येता इथं आपल्या श्री पाटेकरला दर्शन देता आणि मान देता, त्याच्यासाठी.
खऱ्या अर्थाने युवराज साहेबांमागे युवराजनी सुद्धा तेवढ्याच ताकदीने उभे आहेत. खूप संवेदनशील आहेत आणि स्पिरिच्युअल त्यांचं जर तुम्ही बघितलं की अध्यात्म सुद्धा उच्च विद्याविभूषित दोघंही, म्हणजे लक्ष्मी नारायणाचा हा जोडा उच्च विद्याविभूषित असूनही तेवढंच आध्यात्मिक अधिष्ठान त्यांनी जोपासलं आहे. मॅडम, काय प्रे केली आज शिवाचरणी? तुम्ही खूप मनोभावे अक्षरशः तुमची पूजा आम्ही बघितली की म्हणजे मनातून जे आंतरिक समाधान मिळतं त्या पद्धतीने आपण श्री पाटेकरांचरणी नतमस्तक झाला, काय मागणं केली?
नमस्कार सर्वांना, श्रावण सोमवारची खूप खूप शुभेच्छा. अ, आमची श्रीदेव पाटेकरकडे फक्त हे प्रार्थना असते की आपण सर्वांसोबत ते राहावे आणि सर्वांना सुख, समृद्धी आणि शक्ती देव.
नक्कीच दोघांनीही आपल्या कोकणवासियांसाठी समृद्धी, चांगलं आरोग्य आणि वैभवशाली त्यांचं जीवन जावं अशी प्रार्थना केली. पुनश्च एकदा संपूर्ण राजघराण्याकडून आमच्या चॅनलच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. मी रुपेश पटेल, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परब सह सत्यार्थासाठी सावंतवाडी.